नाशिकात फुलेंच्या अर्धाकृती पुतळ्याचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. महायुतीकडून आज नाशकात विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजनाचा कार्यक्रमांचा धडाका लावण्यात आला. भाजप आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतील लोंढे ब्रिज ते वावरेनगर रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला आणि यावेळी मुंबई नाका परिसरात महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं लोकार्पण देखील करण्यात आलं. छगन भुजबळ म्हणाले की तब्येत बरी नाही पण डिस्चार्ज घेऊन आलोय. महात्मा फुलेंच्या कार्यक्रमासाठी अनेक वर्षांपासून मी तयारी करतोय, ते आमचे दैवत आहेत. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह मंत्री छगन भुजबळ आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा पार पडला. दुसरीकडे मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी शरद पवार गटाचे कार्यकर्ते देखील उपस्थित होते. यावेळी ते शरद पवारांच्या आणि तुतारीच्या छत्र्या घेऊन उभे होते. हा नाशिककरांचा कार्यक्रम असल्याने आम्ही या ठिकाणी उपस्थित असल्याचं शरद पवार गटातील पदाधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तुतारी चिन्ह आणि शरद पवारांचा फोटो असलेल्या असंख्य छत्र्या मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी कार्यकर्ते घेऊन आले होते. ऑफिशियली कार्यक्रमाचं आमंत्रण असल्याचं शरद पवार गटाकडून सांगण्यात आलं. मात्र तरी देखील सभामंडपात न बसता सभामंडपाच्या प्रवेशद्वारावर पदाधिकारी छत्र्या घेऊन उभे होते.
या कार्यक्रमाला येण्यापूर्वी आम्ही देवयानीताई फरांदे यांच्या भागात गेलो आणि त्या ठिकाणी सारथीच्या कार्यालयाचं आणि 500-500 मुला मुलींच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. त्याच्याच बाजूला धनगर समाजाच्या हॉस्टेलचं भूमिपूजन झालं. म्हणजे मी असं म्हणेन की छत्रपतींच्या सगळ्या मावळ्यांना या ठिकाणी एकत्रित करून हे कार्यक्रम आम्ही घेतले आणि मला विश्वास आहे, ही गोष्ट खरी आहे की शेवटी आपल्याला नोकरी करता, आपल्याला व्यवसायाकरता, आपल्याला शिक्षणाकरता जातीचा उल्लेख आपण करतो, आपले सर्टिफिकेट आपण घेतो, पण एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या मनात निश्चित आहे की आम्ही सगळे छत्रपतींचे मावळे आहोत आणि आम्हाला मार्ग कुठला आहे तर या ठिकाणी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंनी जो मार्ग दाखवलेला आहे, समतेचा मार्ग, जो बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला मार्ग आहे, संविधानाचा मार्ग, याच मार्गावर आम्हाला सगळ्यांना चालायचं आहे. आणि म्हणून हा एक महाराष्ट्र आहे, हा श्रेष्ठ महाराष्ट्र आहे, हे दाखवणारे सगळे कार्यक्रम आज या ठिकाणी आपण केले आहेत. मगाशी भुजबळ साहेबांनी खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुलेंचा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा जीवनपट आपल्या समोर मांडला. जी अवस्था त्या काळामध्ये होती, जो भेद समाजामध्ये होता, जी विषमता समाजामध्ये होती, त्या विषमतेच्या विरुद्ध लढा उभारणं हे अत्यंत कठीण होतं. एखाद्या प्रवाहाच्या बाजूनं पोहणं हे अतिशय सोपं असतं, पण संपूर्ण प्रवाहाच्या विरोधात पोहत त्या ठिकाणी जग जिंकणं हे अत्यंत कठीण असतं. तशा प्रकारचं जग जिंकण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महात्मा ज्योतिबा फुलेंनी आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी करून दाखवलं.
Bureau report, SBN Marathi, Nashik.